सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
येत्या दोन तारखेला होणाऱ्या राहुरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं वॉर्ड नंबर अकरामध्ये आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे आणि प्रचार सुरू झालेला आहे. दोन तारखेच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर प्राधान्याने या वॉर्डमध्ये रस्त्याची काही कामं राहिली असतील ती आणि त्या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारे काम हाती घेणार आहे. अर्थात संपूर्ण राहुरी शहरातले रस्तेच आता सध्या ड्रेनेजच्या कामामुळे आणि पाण्याच्या लाईनमुळे खराब झालेले आहेत. प्राधान्यानं आम्ही तो रस्ते त्या ठिकाणी सुरू काम सुरू करणार आहोत. त्याचबरोबर या प्रभागामध्ये केशर मंगल कार्यालय या ठिकाणी आपण पूर्वी बांधलेलं आहे. त्यामध्ये आपल्या शहरातील मुलांना खेळाची सुविधा त्या ठिकाणी उपस्थित नाही, खेळाचं ग्राउंडही नाही, कारण आपल्याला कोणतीही सरकारी जागा त्या ठिकाणी नव्हती. परंतु आपण या ठिकाणी ओपन स्पेस त्या दोन तीन प्लॉटचे ओपन स्पेस एकत्र करून जवळजवळ अर्धा एकर एक एकर जागा त्या ठिकाणी आपल्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी आउटडोअर गेम्स त्या ठिकाणी खेळण्याची सुविधा आपण मुलांना करून देणार आहोत. त्याचबरोबर आपल्या हॉलमध्ये इंडोर गेम्स, टेबल टेनिस असेल, बॅडमिंटन असेल, चेस असेल, कॅरम असेल, अशा प्रकारचे खेळ खेळण्याची त्या ठिकाणी सुविधा त्या ठिकाणी करून देणार आहोत. त्याचबरोबर या प्रभागातील मुलांना जे स्पर्धा परीक्षेला बसणार आहेत त्यांच्यासाठी एक अभ्यासिका आपण त्या ठिकाणी सुरू करण्याचा विचार करत होतो. त्यासाठी केशर मंगलमधला एक छोटा हॉल आहे, तोही आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल की ज्यायोगे या ता शहरातील स्पर्धा परीक्षेला बसणारे विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यास करून आपला अभ्यासक्रम पूर्ण करतील आणि चांगल्या प्रकारे सरकारी नोकरी त्यांना उपलब्ध होईल. अशा प्रकारे पिण्याच्या पाण्याची काही गैरसोय असेल तर त्याही आपण आता चांगल्या प्रकारे पाण्याचं नियोजन करणार आहोत. आता पाणी योजना पूर्ण झालेली आहे, परंतु नवीन पाणी योजनेचं कनेक्शन्स आपण जोपून जोड जोडायचं काम बाकी राहिलेलं आहे. त्यामुळे येथे येत्या काही दिवसामध्ये हे काम पूर्ण होईल आणि सर्वांना स्वच्छ आणि सुंदर पाणी त्या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारे आघाडीच्या निवडणुकी आघाडीमध्ये आम्ही निवडून आल्यानंतर असं चांगलं काम त्या ठिकाणी करणार आहोत.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.